नवीन चष्माचा विचार करताय? नवीन स्टाईल पाहिजे, ब्रँडेड पाहिजे आणि परवडणारा पाहिजे, तर आजच भेट द्या चष्मागृहाला. येथे तुम्हाला मोफत डोळे तपासणी करून मिळेल. ज्येष्ठ नागरिकांसाठी एकूण 30% सवलत, पोलराईज सनग्लासेस 40 ते 50% सूट, लहान मुलांसाठी असंख्य फ्रेमच्या व्हरायटी. मिरजमध्ये सर्वात जास्त चष्मा फ्रेम्स व्हरायटी. कोणत्याही ब्रँडेड फ्रेम्सवर मिळवा 50% सूट. आजच भेट द्या चष्मागृहाला. आमचा पत्ता: 87 टॉवर, हिरा हॉटेल चौक, मार्केट रोड, मिरज. Mobile number 7030785757.
कोल्हापूर रोडच्या पुलाखाली मोटारसायकल चोरी करणारे दोघे ताब्यात, सहा मोटारसायकली हस्तगत, चार गुन्हे उघडकीस. महात्मा गांधी चौक पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेची कारवाई. मिरजेतील महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या हद्दीतील व सांगली आणि इस्लामपूर इथं मोटारसायकली चोरणाऱ्या दोघांना महात्मा गांधी चौक पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेनं ताब्यात घेऊन त्यांच्याकडून सहा मोटारसायकली हस्तगत केल्या आहेत. रमेश उर्फ शुभम प्रमोद कांबळे, वयवर्ष 24, राहणार नदीवेस मिरज. प्रथमेश बाबासो सुर्वे, वयवर्ष 25, राहणार बहे नरसिंगपूर, तालुका वाळवा असं अटक केलेल्या दोघांचं नाव आहे. महात्मा गांधी चौक पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेला खास बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार चोरी केलेली मोटारसायकल ही विक्रीच्या उद्देशानं दोघेजण मिरजेतील कोल्हापूर रोड ब्रिज खाली येत असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी सापळा रचत दोघांना ताब्यात घेतले. विश्वासात घेऊन माहिती विचारली असता त्यांनी ती मोटारसायकल मिरजेतूनच चोरी केल्याची माहिती दिली व आणखी काही मोटारसायकली मिरजेतील समतानगरमधील हैदर खान विहीर जवळ झाडाखाली आणखी पाच मोटारसायकली मिळून आल्या. अशा सहा मोटारसायकली पोलिसांनी या दोघांकडून हस्तगत केल्या. तर महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील दोन, सांगली ग्रामीण पोलीस ठाण्याकडील एक आणि इस्लामपूर पोलीस ठाण्याकडील एक असे चार गुन्हे उघडकीस आले आहेत. माननीय न्यायालयासमोर उभे केले असता 11 मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. सदरची कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, उपनिरीक्षक संदीप गुरव, धनंजय चव्हाण, विठ्ठल गुरव, सूरज पाटील, अभिजित धनगर, अभिजित पाटील, मोहसिन टिनमेकर, विनोद चव्हाण, जावेद शेख, बसवराज कुंदगोळ, नाना चंदन शिवे, निवास माने यांनी केली आहे.